पुण्याचे कमांडंट कर्नल देवराज गिल, आपलंही मनपूर्वक स्वागत आणि उद्योजक अतुल शेठ जाधव स्वागत.
एक मिनिट, सर्व माईक बंद करा. आपण यापूर्वी या स्पर्धेचे आयोजक एक मिनिट.
तानाजी केसरी. आपण आकडा नंबर 4 वर या तानाजी केसरी.
21 सेकंद बाकी आहेत आता. किरण भगत 5 गुण, महारुद्र काळेल 4 गुण.
वाघ सिंहाची लढत चालू आहे. बोल बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की.
हर हर.
वा, असं हेच शक्ती. वाघ सिंहाची लढत.
संपलेल्या कुस्तीमध्ये निकाल येतोय, पाहूया. संपलेल्या कुस्तीमध्ये किरण भगत सातारा, लाल पट्टी विजयी. टाळ्या, टाळ्या, टाळ्या. दोन्हीही पलवान तुफानी दिले.
आणि.